नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपले कपाशीची ही तिसरी वेचणी चालू झालेली आहे. जवळपास हे चौदा पंधरा घडोड आपल्याला निघत आहे. कापूस जो आहे आपल्या मागच्या वेचणीपेक्षा थोडा कमी फुटलेला आहे. मागं जो होता तो थोडा जास्तच फुटलेला होता, या बारीने थोडा भरपूर कमी आहे. शेतामध्येच आज आपण या काट्याने वजन करणार आहे. हा काटा जो घेतला होता आपण हा पाचशे सहाशे रुपयामध्ये घेतला होता. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे आपल्या पराडीला कापूस किती निघाला आहे आतापर्यंत. तर हे आपले टोटल जे पराठी होती हे तीन एकराची होती मित्रांनो. या पराठीची आपण गळफांदी कट केलेली होती. सवा जो आहे हा चार फुटाचा होता. चार फुटाचा सवा असून याला फवारणी वगैरे हे सर्व आपण व्यवस्थितपणे केलेलं होतं. आणि याच्यात आंतरपीक जे होतं हे आपलं सोयाबीन होतं, बूस्टर कंपनीचं त्र्याण्णव झिरो पाच, हे आपल्याला पन्नास किलो झालं होतं. हा आपल्या कपाशीचा आखरी आजचा आखरीचा व्हिडिओ आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बाकी जणांना पण माहिती देऊ शकता. आणि आपल्या या कपाशीला किती कापूस झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला सांगणार आहे. एकट दुकट ज्या बोंड्या आहे ते राऊंडअप मारून पूर्ण फुटून जाईल. आणि याच्यामध्ये आपण दुसरं जे पीक घेणार आहे त्याचा पण एक व्हिडिओ बनवू. गळफांदीचा तसा मित्रांनो काहीच उपयोग नाही आहे काढून, उलट मजुरी खर्च हा जास्त आहे. आपण असेच यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले होते आणि प्रयोग केला आणि हा प्रयोग पूर्ण फेल झालेला आहे आणि कापूस आपल्याला भरपूर अतिशय कमी झालेला आहे. बाकी शेतकऱ्यांना पण चांगला झालेला आहे आपल्या इकडं. पूर्ण हिशोब जो आहे आपण या डायरीमध्ये लिहून ठेवलेला आहे. बूस्टर कंपनीकडून आपल्याला एक कुंपण मिळालेलं होतं, चांदीचा शिक्का बघू शकता, त्यांनी हे डायरी दिलेली होती. सोयाबीन काही तर झालं नाही आपल्याला. तर हे तीन वेचणीचा आपण कापूस याच्यामध्ये लिहिलेला आहे. व्हिडिओ जे आहे दोन वेचणीचे तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती आपल्या मिळून जाईल. पहिली वेचणी जी होती आपली हे पन पाच क्विंटलची होती आणि दुसरी वेचणी जी आहे पाच क्विंटल बासष्ट किलो, तिसरी वेचणी जी आहे तीन क्विंटल एकोणऐंशी किलो, असा टोटल मिळून आपल्याला जो झाला आहे चौदा क्विंटल एक्केचाळीस किलो. आता जे रोजानं वेचू आपण ते वेगळा पन्नास किलो हा निघून जाईल. टोटल मिळून आपल्याला पंधरा क्विंटल हा निघालेला आहे. पंधरा क्विंटलचे जे पैसे बघितले आपण तर हे पंधरा हजार होतात वेचणीचे, का की दहा रुपये किलो होता रोजाचा, आता आपल्याला वेगळा पडेल. तर एवढा हा मित्रांनो तीन एकर पराठीमध्ये आपल्याला कापूस झालेला आहे. कपाशीचं वाण हे चांगलंच होतं, राशीचं होतं सात नऊ सात. तर अशा प्रकारे आपल्याला हा कापूस तीन एकरामध्ये झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला किती झाला ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.